नाशिक पूर्व मतदारसंघात स्वराज्य पक्षानं चांगलंच आव्हान उभं केलं आहे. छत्रपती संभाजीराजे यांचे विश्वासू शिलेदार आणि मराठा क्रांती मोर्चाचे धडाडीचे नेते करण गायकर हे इथून पक्षाची उमेदवारी करत आहेत. जातीविरहित समाजाची निर्मिती करणं हे छत्रपती शाहू महाराज यांचं धोरण होतं. याच पावलावर पाऊल टाकत करण गायकर हे मतदारांना सामोरे जात आहेत. या पार्श्वभूमीवर आडगाव इथे महाराष्ट्र स्वराज पक्ष, महाशक्ती प्रहार, स्वाभिमानी शेतकरी संघटना, छावा क्रांतीवीर सेना, ऑल इंडिया पॅन्थर रिपब्लिकन सेना आदींचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संभाजीराजे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उमेदवार करण गायकर यांनी संभाजीराजांचा सत्कार केला. यावेळी रुपेश नाठे यांनी नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा लेखाजोखा मांडला.
परंतु बीजेपीने एक मोठा धंदा आणला, जो आणला तर आणला म्हणायला आपण शिकलं पाहिजे. राजे, एक मोठी इंडस्ट्री इथे उभी राहिली, ती मात्र ड्रग्सची इंडस्ट्री उभी राहिली. राजे, यांनी फक्त आणि फक्त कशा प्रकारे गुन्हेगारीला पाठबळ मिळेल व या ड्रग्सच्या इंडस्ट्रीला पाठबळ मिळेल अशा पद्धतीने काम केलं व इथे छोटी भाभी मोठी भाभी म्हणून काही लोक प्रसिद्ध झाले. दुसरा विषय राजे, इथल्या नगरसेवकांना, आमदारांना, या सगळ्यांना मी नमस्कार करतो, कारण की 365 दिवस इथे रस्त्यांचे कामं चालू असतात, रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचे कामं चालू असतात, तरी इथे खड्ड्यामध्ये रस्ते की रस्त्यामध्ये खड्डे हे आजपर्यंत आम्हाला कळालं नाही. हे काम फक्त असेल, मुंबई नाका असेल, अनेक सर्कल असतील, आपण प्रत्येक सर्कलवरती ट्रॅफिक दररोज बघतोय. या नाशिककरांनी रात्रीच्या वेळी बाहेर निघावं की नाही अशी परिस्थिती आमची सर्वांची निर्माण झालेली आहे.
करण गायकर यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या आदर्शावर वाटचाल करताना नव्या समाजाची निर्मिती करण्यासाठी आपली उमेदवारी असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
नाशिक पूर्वमध्ये आमदार राहुल ढिकले आणि गणेश गीते नावाचे दोन उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार प्रचंड मस्तवाल झालेले आहेत. आज दिवसभराच्या जर घडामोडी पाहिल्या तर मला असं वाटायला लागलंय, मी UP Bihar मधली एखादी मतदारसंघातली जाऊन निवडणूक लढतोय का काय असं वाटायला लागलं. कोण कोणाच्या पैशाच्या गाड्या पकडतोय, कोण कोणाच्या रॅलीवर दगडफेक करतोय, कोण कोणाला प्रचार करू देत नाही. अरे हा महाराष्ट्र आहे का आपल्या छत्रपतींचा? हा महाराष्ट्र आहे का आपल्या महामानवांचा? मला एकदा सांगा समोर बसलेल्यांनी, हा महाराष्ट्र आहे? ही संस्कृती आहे महाराष्ट्राची? एकदा सांगा ना, तुमचे तोंड आहेत ना, तुम्ही माझे मतदार आहात. हे बघा, मी स्पष्ट बोलतो, त्यांच्यासारखं असं नाही, आपलं गुळगुळीत नाही, स्पष्ट आहे. कारण राजेंनी माझ्यावर आशीर्वाद टाकलाय आणि सत्य बोलणार आहे, चळवळीचा माणूस आहे. राजे, विकासाच्या बाबतीत एक आमदार होते आणि एक स्टँडिंगचे चेअरमन होते. दोन्ही माणसं त्या ठिकाणी सत्तेच्या खुर्च्या उभून बसले, तरी पण आज होल्डिंग लावताय आणि सांगताय तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही हे करू, आम्ही ते करू. कोण म्हणतो मी खड्डे बुजवील, कोण म्हणतो मी गुन्हेगारी मुक्त नाशिक करील. अरे बाबांनो, तुम्ही रोज एकमेकाचे डोके फोडायला लागले. तुम्ही पहिले तुम्ही स्वतः गुन्हेगार आहात. तुम्ही काय गुन्हेगारी मुक्त हा मतदारसंघ करणार आहे? पहिले तुम्ही स्वतःवर एक आदर्श घालून द्या. अरे आचारसंहितेमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने लढायची असते, तुम्ही गुंडशाही पद्धतीने लढायला लागले. आमदार आता मराठा झालेत, आतापर्यंत मराठा समाज कधी दिसला नाही. दुसरे महाविकास आघाडीचे उमेदवार ओबीसी झालेत, त्यांना आतापर्यंत ओबीसीचे प्रश्न दिसले नाहीत. दोघंही आता जातीचं राजकारण खेळायला लागले. पण तुम्हाला सांगतो, तुमच्या समोर जो करण गायकर उभा आहे, अरे ज्या शाहू महाराजांनी माझ्या 12 बलुते 18 पगड जातीच्या लोकांना पहिलं आरक्षण दिलं, त्यांच्या विचाराचे थेट वारसदार युवराज छत्रपती संभाजीराजे.
कोल्हापूरनंतर नाशिकनं सर्वाधिक प्रेम दिल्याचा उल्लेख छत्रपती संभाजीराजांनी करून सुसंस्कृत महाराष्ट्र घडविण्यासाठी सर्वांनी साथ द्यावी असे आवाहन केलं आहे.
एक वेगळ्या कारणास्तव मी आलेलो आहे. पूर्वी अनेक सामाजिक कार्यक्रम, शिवजयंतीचा कार्यक्रम असेल, राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर माझा सत्कार सन्मानासाठी मी इथं आलो असेल, पण आज मी तुमच्याकडे कधी मागण्यासाठी आलोय. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र घडवण्यासाठी, एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलोय. आजपर्यंत मी तुमच्याकडे केव्हा काही मागितलं नाहीये, पण आज मागणी काहीतरी मागणी करण्यासाठी आज मी तुमच्याकडे आलोय, विनंती करण्यासाठी आलोय. अनेक लोकांना आश्चर्य वाटते की परिवर्तन महाशक्ती हा शब्द कुणी ऐकला नव्हता आणि एकदमच या महिन्यात परिवर्तन महाशक्ती एकदमच तिचा उगम झाला. स्वराज्य पक्ष सुद्धा पूर्वी स्वराज्य संघटना होती, स्वराज्य संघटना ही स्वराज्य पक्ष झाली या 4 महिन्यात. ही एकदमच का, या घडामोडी एकदम का घडल्या, ह्याच्या मागे उद्दिष्ट काय? अनेक लोक तर्क वितर्क काढत असेल, मला त्याच्यात काही बोलायचं नाहीये. पण हो, स्वराज्य पक्षाची स्थापना एका उद्दिष्ट कारणासाठी झालेली आहे.
छत्रपती घराण्याचे वारस असलेल्या संभाजी राजांच्या हाकेला ओ देऊन असंख्य नागरिक या सभेला उपस्थित होते. मतदारसंघातील घराणेशाही आणि जातीयवाद संपविण्याचा निर्धार या सभेत व्यक्त झाला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.